नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे रजनी आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Rajani Special. तर आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे खास म्हणजे नवरात्री स्पेशल. आजपासून आजची आहे घटस्थापना, तर आजपासून सर्वांच्या घरी हे नवरात्र बसत असतं. कोणाच्या घरी बसवतात, कोणाच्या घरी बसवत नाहीत. तर आमच्या घरीसुद्धा नवरात्रीचं 9 दिवसाचं नवरात्र बसवत असतात. तर मी हा व्हिडिओ अशासाठी बनवलेला आहे की मी माझ्या घरचं नवरात्र तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने आज माझ्या घरी नवरात्र बसवलेलं आहे आणि नवरात्र बसवण्यासाठी कोणकोणत्या सामग्री लागली हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी सुरुवात माझ्या देवघरापासून करणार आहे. तर मी तुम्हाला सर्वात आधी माझं देवघर दाखवणार आहे की ते कसं आहे. तर चला तर बघा, अशा पद्धतीने आमच्या घरातील हे छोटंसं देवघर आहे. आम्ही देवघराला छान पद्धतीने अशी लाईटिंग लावून घेतलेली आहे. आणि देवघराच्या जो सुरुवातीला आम्ही सूर्यनारायण आणि पोपट असं म्हणतात की देवघरावर पोपट आणि सूर्यनारायण असावेतच, तर आम्ही असे लावून घेतलेले आहेत. आणि पानाचं असं तोरण, आंब्याच्या पानाचं तोरण करून घेतलेलं आहे. चला तर दाखवते समोर. आमच्या मंदिरामध्ये सर्वात सुरुवातीला म्हणजे आमच्या गजानन महाराजांचा फोटो, त्याला आम्ही दर गुरुवारी हार आणत असतो आणि आरतीसुद्धा करत असतो. अशा पद्धतीने हे माझं देवघर आहे. देवघरातील देव सकाळीच मी देवपूजा करून घेतलेली आहे सगळ्या देवांची. तर हे आहे आमच्या घरातील देवघरातील मी बसवलेलं नवरात्र. बघा, मी तुम्हाला सुरुवातीपासून दाखवणार आहे की मी माझं नवरात्र कसं बसवलं माझ्याकडचं. तर बघा, आधी असा छोटासा एक पाट घेतलेला आहे, पाटाला असं तोरण लावून घेतलेलं आहे पानांचं, रांगोळी काढलेली आहे. आणि बघा पाटावर मी काय काय पूजा मांडलेली आहे ती दाखवते. तरी बघा अशा पद्धतीने कळस मांडलेला आहे. कळसाला फुलं, फुलांचा हार वगैरे, खाली कळसाच्या खाली तांदूळ, नंतर इथे कळसाच्या बाजूला अशी नवग्रहाची पूजा मांडलेली आहे. नवग्रहाच्या पूजेमध्ये 9 तांदूळाची रास, त्याच्यावर खारी, खोबरं, बदाम, 1 रुपया, 1 रुपया आणि हळकुंड हे सर्व ठेवलेले आहेत आणि त्यांची पूजा करून फुलं वगैरे वाहून घेतलेली आहेत. नंतर इथं पानाचा गणपती मांडलेला आहे.
नंतर इथं छान मस्त गाय वासरू ठेवून सजावट केलेली आहे. समोर असे हत्ती वगैरे ठेवलेले आहेत. आणि ही तुळजाभवानी, तुळजापूरची तुळजाभवानी आमचं कुलदैवत आहे ती, ही बघा अशी ठेवलेली आहे. आणि तुळजाभवानीला खण नारळाची ओटी भरलेली आहे. तर ओटीमध्ये हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, जोडवी, आरसा, फणी आणि खारी खोबरं, तांदूळ, हळकुंड 1 रुपया वगैरे आणि नारळ हे सर्व ठेवलेलं आहे. आणि केळांचा प्रसाद दाखवलेला आहे. साईडला हा असा घट बसवलेला आहे, याच्यामध्ये देवी बसवत असतो आम्ही. तर घट बसवण्यासाठी अशा प्रकारे ही ज्वारीची धांडे 4-5 असे धांडे लावलेले आहेत. याची खोपडी केलेली आहे आणि त्या खोपडीमध्ये कांबीचं टोपलं आणि त्याच्यामध्ये काळी माती, काळी मातीमध्ये धान टाकलेलं आहे. 7 प्रकारचे धान टाकलेले आहे. गहू, ज्वारी, बाजरी, नंतर हरभरा, मका, मटकी असे 7 धान्य टाकलेले आहेत. आणि त्याच्यावर घट बसवलेला आहे. घटामध्ये पाणी, 1 रुपया, हळद, कुंकू, तांदूळ असं टाकलेलं आहे. आणि त्याच्यावरती संजापात्र ठेवलेलं आहे. संजापात्रामध्ये नागेलीचं पान, त्याच्यावर तुळजाभवानीची जी चांदीची प्रतिमा आहे ती ठेवलेली आहे. आणि आज पहिल्या दिवशी या पानाची माळ असते, नागलीच्या पानाची माळ असते. तर अशा पद्धतीने 9 पानाची माळ मी लावलेली आहे. प्रत्येक पानावर असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. समोर अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि ही समई जी 9 दिवस अखंड राहणार आहे ती विझवता येत नाही, म्हणजे विझू देत नसतात ती 9 दिवससुद्धा ती विझू देत नसतात. आणि हा नेहमीचा दिवा आहे आमचा. असं मागे आमचे देव आहेत अशा पद्धतीने. आणि हे गजानन महाराज बघा, अशा पद्धतीने मी माझं नवरात्र बसवलेलं आहे. तुमच्याकडे तुम्ही कसं बसवता हे मला नक्की कमेंट करून सांगसाल. आणि तुम्हाला माझं नवरात्र कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा बघा. आणि यामध्ये काही राहिलं असेल तर ते सुद्धा सांगा, तुमच्याकडे कसं बसवतात ते सुद्धा सांगा.
अशा पद्धतीने मी माझं हे नवरात्र बसवलेलं आहे. आरती करण्यासाठी एका ताटामध्ये तुपाची फुलवात, नंतर कपूर आणि फुलं हे घेतलेली आहेत आणि आता आम्ही आरती करणार आहोत.
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया.
जीवन निर्जल व्यापीस
केला ब्रह्मगिरीची. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
अवतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे. अशा प्रकारे आम्ही सर्व देवीच्या आरत्या म्हणून घेतल्या, कपूर घेतला, नंतर पेढ्याचा प्रसाद दाखवला आणि आमची अशा प्रकारची आरती पूर्ण झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. बाय.
बाबा मला.